Day 119 of 365. 29 एप्रिल 1933 रोजी अनागारिक धर्मपाल यांचे निधन झाले, पण ते एक महत्त्वपूर्ण वारसा मागे ठेवून गेले. श्रीलंकेच्या स्वातंत्र्यलढ्यात आणि सिंहली बौद्ध राष्ट्रवादात प्रमुख भूमिका निभावणाऱ्या धर्मपालांनी आशिया, उत्तर अमेरिका आणि युरोपमध्ये धम्माचा प्रसार करणाऱ्या पहिल्या जागतिक बौद्ध प्रचारक म्हणूनही ओळख निर्माण केली. भारतातील त्यांच्या पुनरुत्थान प्रयत्नांमुळे बौद्ध धर्माला पुनर्जीवन मिळाले, ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नंतर बौद्ध धर्म स्वीकारण्यास प्रेरणा मिळाली. ही सामाजिक न्यायाच्या चळवळीत एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. धर्मपालांचा प्रभाव सीमांपलीकडे पोहोचला आणि त्यांनी शांती आणि ज्ञानाच्या शोधात अनेक पिढ्यांना प्रेरित केले. बौद्ध पुनरुत्थान आणि जागतिक आध्यात्मिक जागृतीसाठी त्यांचे कार्य आजही मार्गदर्शक आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.